मंडळी नमस्कार, मी Sachin Randive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. साहित्य क्षेत्राची पंढरी म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड या ठिकाणाची विशेष ओळख आहे. या गावाला जसा निसर्गाच्या रमणीयतेचा वारसा लाभला आहे, तसाच एका थोर मराठी कवीच्या जन्माचा वारसा आहे. आधुनिक मराठी कवितेचे जनक कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले यांचं हे जन्मगाव. पुस्तकाचे गाव म्हणून याला नुकतीच नवीन ओळख मिळाली आहे. मान्यवरांच्या हस्ते नुकताच लोकार्पण सोहळा पार पडला. अतिशय स्वच्छ सुंदर परिसर, निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे ठिकाण, लाल चिऱ्यापासून बनलेले कौलारू घर, आजूबाजूला असणारा हिरवा परिसर, सर्व अनुभवताना मन अगदी सुखावून जातं. या गावाला पुस्तकाचे गाव म्हणून नुकतेच घोषित केले, त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडला. घराच्या समोर प्रशस्त व स्वच्छ असे अंगण, अंगणात दोन देखणे दीपस्तंभ व मधोमध तुळशी वृंदावन बघायला मिळते. ऐतिहासिक पुस्तके, ग्रंथ, नानाविध कवींच्या कविता येथे आपणास पाहावयास मिळतात. वाचन संस्कृती टिकावी, कवितेचं जतन व्हावं, वाचनाने प्रत्येकाचं आयुष्य समृद्ध व्हावं, हा यामागचा उद्देश असायला पाहिजे. आजूबाजूला असणारी ही हिरवीगार झाडी व अतिशय सुंदर असा हा रमणीय असा परिसर, मन सुखावून जातं. घरात प्रवेश केल्यानंतर सुंदर अशी रांगोळी रेखाटलेली दिसते. मध्ये केशवसुतांच्या कविता आपणास वाचावयास मिळतात. पडवी, त्यानंतर ओटी अशी या घराची रचना आपणास दिसून येते. आतमध्ये गेल्यानंतर आपणास केशवसुतांची जन्मखोली व ज्या खोलीत बसून केशवसुतांनी कविता लिहिल्या ती खोली आपणास पाहावयास मिळते. या घराची कौलारूंची रचना, प्रकाश आत यावा यासाठी कौलांना विशेष अशी रचना केलेली दिसते. ही केशवसुतांची जन्मखोली. याच खोलीमध्ये कविवर्य केशवसुत यांचा जन्म झाला. पूर्वी विजेची सोय नसल्याने भरपूर सूर्यप्रकाश आत यावा याकरता कौलांवर काचा लावलेल्या असायच्या. याच खोलीत कविवर्य केशवसुत यांचा जन्म झाला.
बाहेर पडतात पूर्वी रात्रीच्या वेळी प्रकाशाची सोय नव्हती, म्हणून तेलावर चालणारे कंदील येथे आपणास दिसून येतात. केशवसुतांचे देवघर हे देखील आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. घरामध्ये भरपूर सूर्यप्रकाश यावा याकरिता खिडक्याची विशेष अशी रचना केल्याचे आपणास दिसून येते. घराच्या बाहेर पडल्यानंतर काही काव्यशिल्प आपणास दिसून येतात. त्यावरती कवी केशवसुत यांच्याही निवडक व प्रसिद्ध कविता कोरलेल्या आहेत. तुतारी, घड्याळ, झपुर्झा, स्फूर्ती, नवा शिपाई या व अशा एकूण 26 कविता आपणास या ठिकाणी वाचावयास मिळतात. या कविता वाचत असताना देहभान हरपून जाते. या परिसरात विविध फळाफुलांची व शोभेची झाडे आपणास पाहावयास मिळतात. समोर भिंतीवरती आपणाला कवी केशवसुतांच्या तुतारी या कवितेतील दोन ओळी आपणास वाचावयास मिळतात. त्या ओळी अशा आहेत: प्राप्तकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा. या कवी केशवसुतांच्या तुतारी या कवितेतील या ओळी आपणाला या ओळीतून खूप सुंदर व महत्त्वपूर्ण असा अर्थ निघतो. आपल्या आयुष्यात येणारा काळ हा खूप मोठा आहे व या काळामध्ये काहीतरी अलौकिक करून दाखवा असा या कवितेच्या ओळीचा भावार्थ आपणाला निघतो. घराच्या मागील बाजूस हे काही काव्यशिल्प आपणास पाहावयास मिळतात. त्यावरती कवी केशवसुत व समकालीन काही कवींचे कोरलेले आपणास दिसतात. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ दिशा त्या किंकाळीने. कवी केशवसुतांच्या तुतारी या प्रसिद्ध कवितेवर आधारित हे प्रतिकात्मक शिल्प या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. अशोकाची, नारळाची, विविध प्रकारची झाडे आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतात.
उजव्या बाजूला कवी केशवसुतांच्या समकालीन असलेल्या महान कवींच्या कवितेचे दालन आपणास पाहावयास मिळते. कवी ग्रेस, कवी कुसुमाग्रज, कवयित्री शांता शेळके, नारायण सुर्वे, मंगेश पाडगावकर, ग. दी. माडगुळकर अशा 167 कवींचे कवितेचे दालन व त्यांच्या गाजलेल्या कविता व कवींचे पेन्सिलचे स्केच आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. समोरच निरनिराळ्या ग्रंथांनी व पुस्तकांनी समृद्ध वाचनालय व ग्रंथालय आहे. वेगवेगळ्या विषयावरील 35,000पेक्षा अधिक पुस्तके येथे आपणास पाहावयास मिळतात. वार्षिक वर्गणी केवळ 50 रुपये व आजीवन सभासत्व केवळ 500 रुपये मात्र भरून पुस्तके घरी घेऊन वाचायची उत्तम सोय या ठिकाणी केलेली आहे. इथे बसूनही आपण ही पुस्तके वाचू शकतो. असे हे समृद्ध वाचनालय. या वाचनालयातून बाहेर पडल्यानंतर मागच्या बाजूस खुला रंगमंच व प्रशस्त प्रेक्षाघर आपणास बघावयास मिळतो. विविध सांस्कृतिक व वाङ्मयीन कार्यक्रम येथे संपन्न होतात. कविवर्य कुसुमाग्रज यांनी या स्मारकास केशवसुतांचे स्मारक म्हणजे मराठी कवितेचे तीर्थक्षेत्र आहे असं म्हटलं आहे. महाराष्ट्रातील या प्रतिभासंपन्न कवीच्या स्मारकास एक वेळेस अवश्य भेट द्या. धन्यवाद.